टिफिनसाठी झटपट अशी कोबूची भाजी बनवूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो कोबू होता एक मध्ये मोठा असा, तो बघा बारीक असा कट करून घेतलेला आहे छानपैकी. तर चला आता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. गॅसवर आपण कढई मांडली. कढईमध्ये बघा एक चमचा तेल टाकायचं आहे. याच्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकायचं आपल्याला. 4-5 हिरव्या मिरच्या मी असे बारीक कट करून घेतल्या त्या टाकायच्या. राई, मी इथे जिऱ्याचा वापर नाही केलेला आहे, तुम्ही हवं तर जिरे टाकू शकता. हिंग टाकायचं थोडंसं, कढीपत्ता, फक्त हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला. 2 चमचे ना चण्याची डाळ घेतली होती ती टाकायची. तुम्ही हिरवी मिरची ठेचून घेतली तरी चालेल. हळद, डाळ व्यवस्थित आपण भिजून घेतलेली, तर याला शिजायला अजिबात वेळ नाही लागणार आहे. आता लगेच आपण कोबू बघा स्वच्छ धुवून घेतलाय मी, तो कोबू टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. बघा एकदम झटपट आणि व्यवस्थित मिक्स झाले. आता झाकण ठेवायचं याला आणि पाणीच अजिबात एक थेंबही नाही टाकायचं, तो वाफेवर बनवायची आपली ही भाजी. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होईल. तर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 4 ते 5 मिनिटांनंतर चेक करूया. हे बघा 2-3 मिनिटासाठी आपण झाकून ठेवली होती भाजी आणि मस्त अशी आपली ही कोबूची भाजी तयार झाली. बघा बघू शकता एकदम टिफिनसाठी झटपट अशी आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तयार झाली आपली झटपट अशी ही कोबूची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.